तर नमस्कार सगळ्यांना, तुमचं खूप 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 स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. आणि आज आपला 2-3 दिवसातून व्हिडिओ येतोय. व्हिडिओ मस्त मला टाकावं वाटतोय, सगळं वाटतंय बरं का. पण कसं आहे माहिती आहे का, मी माझ्या थोडं तब्येतीकडं पण लक्ष द्यायचं ठरवलं आहे आणि त्यामुळं म्हणलं थोडंसं व्हिडिओकडं दुर्लक्ष झालं तरी चालेल, पण मला पहिली तब्येत महत्त्वाची आहे. माझी तब्येत जर चांगली असेल तर मी तुमच्यासाठी नंतरून चांगल्या आणखीन फ्रेश मूडमध्ये नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तर आज बऱ्याच दिवसातून माझ्या घरामध्ये गोडधोड होते खायला, म्हणजे एवढ्या दिवसात म्हणजे आता 2-3 महिने झाला असंच चाललं होतं, कधी कधी जेवायला भेटायचं, कधी ना भेटायचं. तर पूर्ण व्हिडिओ बघा, मी केला आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. आणि आज कसा केला आहे पुरणपोळीचा स्वयंपाक <laughs> मस्त, म्हणजे मला नव्हतंही म्हणजे त्रास होत होता तरी पण मी केला आहे आज स्वयंपाक. म्हणलं जाऊ द्या, कारण की सगळ्यांच्या घरी पुरणपोळीचा स्वयंपाक असणार आज, आणि मग म्हणलं आपल्या घरी नको का, कारण की माहीला, माहीच्या पप्पांना आणि आम्हाला तिघाला पण पुरणपोळी लय आवडती, म्हणून मी पुरणपोळी केली. आणि बघा माझं इथं पीठ पण मळून झाले, सगळी तयारी पण झालेली आहे पुरणपोळीच्या स्वयंपाकाची.
इकडं भात बनवला, दिसला का नाही काय माहिती माझ्या पायाच्या आडनं. तर चला मी आता ह्याला फोडणी देऊन घेते, आमटी करते छानपैकी.
तर पातेलं ठेवलं आहे मी गॅसवरती आणि मला आता आमटी करायची आहे. तर ह्याच्यात मध्येच मी डाळ शिजवली होती, नंतर ते घासून धुवून घेतलं पातेलं आणि मग म्हणलं आता ह्याच्यातच मला आमटी करायची. जेवढं होतं साहित्य माझ्याकडं तेवढंच टाकलं मी, बाकी काहीसुद्धा नाही, म्हणजे जास्त लय ही करत बसले नाही. आपलं लसूण कोथिंबीरची फोडणी दिली, जिरी टाकली, मोहरीसुद्धा नव्हती माझ्याकडं, जिरी टाकली आणि लसूण कोथिंबीरीची फोडणी देऊन मस्त अशी आमटी केली काटाची. आणि आमटी झाल्याच्यानंतर तुम्ही बघू शकताय आमटी कशी झाली, काय झाली. आणि नंतर मग सगळं झाल्याच्यानंतर मग पुरणपोळी करायला घेतली मी. तर बघा माझी पुरणपोळी कशी आहे, म्हणजे मी लाटते, म्हणजे आता हळूहळू प्रॅक्टिस चालू झाली माझी. आता बरेच जण मला विचारतात की कोमल तुझा पाय कसा आहे, पाय कसा आहे. पाय माझा बरा आहे बरं का. आता अधूनमधून त्रास होतो, असं नाही की नाही त्रास होत नाही, अधूनमधून त्रास होतो माझा, पण एवढंच की मला पहिल्यासारखा जास्त त्रास होत नाही. पहिला एवढा भयंकर त्रास होत होता की मला रात्रंदिवस झोप नव्हती मला पायामुळं. तर त्यामुळं आता म्हणजे सगळं इझिली जातं आहे, सोपं जातं आहे. म्हणजे मला काम करायला घरातलंसुद्धा, स्वयंपाक करणं म्हणा, परत फरशी पुसणं म्हणा, भांडी घासणं म्हणा, हे कामसुद्धा मला होत नव्हतं. आणि मध्ये मध्ये पण त्रास आता या 2-4 दिवसात म्हणजे ॲडमिट पण होते गेल्या आठवड्यामध्ये. तर बघा माझी पोळी कशी झाली, टम्म अशी पोळी फुगली आणि <laughs> मला भारी वाटतं अशा पोळ्या जर फुगल्या माझ्या तर. तवा मी अगोदर घासून घेतला होता, लई ती करपाय लागल्यानंतर मग पुन्हा तेल लावून त्याला थोडंसं हे केलं, त्यावेळेस कुठं व्यवस्थित झाला. तवा जास्त घासला ना मी की ती चपात्या म्हणा ती त्याला चिटकूनच राहतात अशा. शेवटची पोळी दाखवलेली आहे मी तुम्हाला. माझ्या सगळ्या आता पुरणपोळीचा स्वयंपाक पूर्ण झालेला होता. आणि आता म्हणजे माही आणि शाळेत होती, माहीचा पप्पा तिला आणायला गेलं होतं, तर त्यामुळं आहे का नाही तळणमळण माझं राहिलं होतं, कारण की ज्या कुरडया पापड्या आहेत ना, उन्हाळ्या सामान जे केलेलं होतं ती पूर्ण बाहेर कपाटावरती होतं, तर त्यामुळं मला आहे ना काढता येत नव्हतं, मग म्हणलं ही सगळं अगोदर करून घेते माही शाळेत नाही येऊस तर. मग म्हणलं मग नंतर माहीचं पप्पा आलं, मग त्यांनी कुरडया पापड्या सगळं म्हणजे काढून दिलं मला. मग माहीनं बेसनचं पीठ, माहीच्या पप्पांना कांदा ती चिरला, माहीनं बेसन पीठ ही सगळं कालवून दिलं मला सगळं व्यवस्थित करून. आता बघा इथं बसली अभ्यास करत, काय करत होती, आमची नावं लिहित होती, माझी, माझ्या बारक्या भावाची, मोठ्या भावाची, आमची नावं जुळतात का बघत होती. माझं त्या दोघांची भाऊभावांची नावं जुळत होती आणि माझं जुळत नव्हतं नाव, माझं वेगळंच नाव होतं. तर इथं आता मी पापड्याही तळून घेते आणि माहीचा पप्पा मस्त असं व्हिडिओ बनवत होता. आणि भारी वातावरण पण असं म्हणजे लय गरम पण नव्हतं होत आणि मीडियम होतं वातावरणसुद्धा. तर भारी वाटलं मला आज बऱ्याच दिवसातून पुरणपोळीचा स्वयंपाक करून. असा स्वयंपाक घरात माझ्या भरपूर दिवसांनी झाला आहे. तर बघा तुम्हाला आवडतोय का? माहीची मध्ये लुडबुड चालू झालेली आहे, लिहायचं हे करायचं आणि माझं चाललं आहे स्वयंपाकाचा. आणि माहीच्या पप्पाच्या करामती आणि गमती जमती तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटतील बरं का. मी <laughs> तो व्हिडिओ मी मुद्दाम टाकते व्हिडिओ तो. तर आता अशा प्रकारे माझा पूर्ण स्वयंपाक झाला आहे.
आता बस एक टाक.
बस बस बस
आय.
बोला की काहीतरी.
मम्मी, पप्पा.
आज पप्पाला बोलू द्यायचं व्हिडिओ आज पप्पानी बोलायचं व्हिडिओ. हा बोला चला, मला ऐकायचंय त्यांनी बोललेलं.
पप्पा बोलायला सुरुवात, पप्पानी जर बोलायला सुरुवात केली तर एक बंद होत नसते रात्रपर्यंत.
ती कुणाचंच ऐकत नाही बोलायला लागल्यावर, मग असं बोलतात. बोलायला लागल्या कुणाचंच ऐकत नाही तर, आणि नाही म्हणजे कुणालाच बोलत नाही तर. बस का एक ही काही कोण खात नाही.
हा बस.
खाली पापड्या आहेत अजून वेगळ्या.
कसले आहेत?
ते ह्याच्या जिरा जिरा ती का
ते जिऱ्याची. जिरं.
तळायच्यात का?
तळायच्या त्या.
होय, कुणी आणले?
पप्पा.
तुम्हाला तळायच्या?
हां, दोन तर मग.
किती उडदाचं काढलं एक.
भैया उडदाणा my favourite, उडदाणा की माझा फेवरेट.
ही होय.
अरे 10 रुपयाला आहे फक्त, फक्त आहे, फक्त 10 रुपये, फक्त किती
काय ते तेवढंच होतं 10 रुपयाला, 10च पाकिट होतं तिथं.
खोलायचं तरी कसं खोलायचं? खोलायला तुझी काठी लागते. कच्च्या
बस काय एवढं?
बस.
कच्च्या.
घ्यायचं काय अजून?
का तर कुठली घेतली?
तिची.
माझी काय तर घेऊ नको बरं का, माही तू पुन्हा लागत नाही ती कपड्यावर.
तर कोमलनं का नाही आज पुरणपोळीचा स्वयंपाक केलाय आज बरं का. पोळी आहे.
मग चपाती सारखे आहे का म्हणून?
तर तुम्हा सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
चपात्यात आहेत, देऊ का भाजून?
तर आज कोमलनं पुरणपोळीचा स्वयंपाक केलाय.
होय.
सगळा स्वयंपाक तयार होत आलाय.
दे की पट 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 पट.
तर आता काही पापड तळून झाल्यात आणि इथं कांदा भजी
वा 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 वा, ही कामी आली हा.
मग
इथं तयार करून ठेवल्यात.
तर कांदा भजी पण एकदम मस्त करते बरं का.
भाजायचं होतं याला पण म्हणलं.
तिथं आमटीचं आहे. हे बाकीच्या पातेल्यांमध्ये गुळवणी, भात बरं का, असं दूध, प्रत्येक पातेल्यात वेगवेगळं आहे.
मला एकदा टाक.
तर आता हा काही पापड तळल्यात आणि त्याच्यात ते बाजारमध्ये मी काल गेलतो,
मला एकदा टाक. आज टाक.
अगं
आज टाक.
तसलं उडदाचं पापड आणा म्हणले, मग
माही
आज टाक की त्याच्यावर.
ते पण पापड आणलेत उडदाचं. सगळ्या प्रकारचं पापड आहे बरं का. तर आता उडदाचं पापड तळायचं चाललं या.
संपलं पाकिट आता एकच.
आणि ही यांची माही हातात द्यायचं काम चाललं या.
पुढं पुढं करते या मधात मधात.
तर तिला जी आवडतं आयटम ती देणारच पुढं करून.
मला नाही आवडत हे आयटम.
तिला नाही आवडत म्हणून तर देते पुढं पुढं.
हां, बघा ती आता टाकते या.
हो गया.
पण चमच्यानं काही येत नाही त्यांना धरायला, म्हणजे धारे असतो त्यांना काय होत नाही.
चिमटा.
म्हणजे चिमटा आणलाय त्यांनी, चिमट्यानं चाललं या बाहेर काढायचं. तर आता पापडचा कार्यक्रम सगळा संपलाय म्हणायचं तळून. आता भज्याचा भजी, कांदा भजी ते आमच्या माहीला, कोमलला, मला तिघाला पण लय
भजी. मला नाही आवडत.
म्हणलं फक्त माईला मला कोमलला फक्त मला नाही असं म्हणतात काही.
आवडतं, तिघाला पण आवडते बरं का. आणि
मला नाही आवडत.
तिला नाही आवडत माहीला माही.
आम्ही अकलूजला गेलो का नाही तर आवडीनं बघा तिथं एक मावशी तयार करते त्या कांदा भजी एका ठिकाणी. तर आमच्या केशवनगर रोडलाच हे आहे वडापाव कांदा भजी असं तयार करते. तर तिथनं आम्ही घेऊन येतो बरं का, थोडं का पण घेऊन येतो. तर आमच्या माहीला लागली लई भूक. हो, तिचं वाट बघतात पापड बघा, तिला पापड लई आवडत्यात. भज्याचं नाही बरं का एवढं काय, पण ते पापड वाट बघत्यात. शाळेतनं सुटून आली या आणि आता वाजली या साधारण बरं का 1:30 वाजत आली या. तर आता तिच्या पोटात आग पडली आहे. सकाळीचं काही गुड्डे म्हणजे क्रॅजॅक बिस्किट घेऊन गेली त्याच्यावरच आहे. मी तर काय नुसता चहा पिलोय आणि कोमल पण चहा पिली आहे. आता सगळा स्वयंपाक तिनं केला आहे. आता आम्ही तिघं मिळून जेवाय बसणार आहे परत सगळं झाल्यावर.
बाबा दूध दूध डब्बा.
तर आता ते कोमलचं चाललंय या भजी करायचं.
किती झाले? किती वाज?
तर भजी असा किती भारी सुंदर केल्यात तिनं आणि भरपूर मटेरियल टाकलंय बरं का त्याच्यामध्ये पण. ते नुसतं भजे, नुसतं कांदा भजी दिसते तर, पण भजी एकदम सुंदर करते ते.
हो खरं काय घेतले तर काय कौतिक करू, मला हरभऱ्याच्या झाडावर चढून बसवतात रोज.
हां हां, हरभऱ्याचं नाही, एकदम मस्त लागतात. आणि कांदा माझ्याकडून का नाही चिरून घेतलाय, बारीक चिरत्यात म्हणून कांदा मी चिरून दिलाय. कोथिंबीर पण चिरली मी कांदा भजीला का नाही चांगला मी कांदा चिरतो ना असा बारीक जसं पाहिजे तसा.
रोज चिरता का तुम्ही? आज चिरून दिलाय, उशीर झाला.
त्यामुळे पोरगी पण म्हणली कांदा तुम्ही चिरून द्या, तुम्हाला भारी येतो चिरायला.
हँडल टाकणार आहे आम्ही आता.
एकदा चिरला होता ना पोरीसमोर, ते पोरीला वाटलं आता चांगलं चिरते तर, पण काय नाही.
भांडू भांडू चिरून घेतलाय.
बळाचं का हरभऱ्याच्या झाडावर चढवले?
तर कांदा चिरून घेतला बरं का मी.
काय मम्मी?
हा
अगं पाणी पाणी जारमध्ये गारच आहे, गार पाणी आणलंय जारमधलं मी आत्ता.
बळाचं हरभऱ्याच्या झाडावर चढवलंय. गार पाणी कुठं आहे? कोमटच आहे.
जारमध्ये बघा पाणी आहे माही.
नाही.
तर भजी आता भाजत्यात बरं का तेलामध्ये, तर लईच बा. तर आता आमची माही वाकायतलं स्वच्छ करते. स्वच्छ झाल्यानंतर आता सम्या सगळे आम्ही जेवाय बसणार आहे.
तर बाय.
तर तुम्हाला
वाढून घेतल्यानंतर
वाढून घेतल्यावर आम्ही तो व्हिडिओ दाखवतो.
छोटासा व्हिडिओ टाक.
बाय.
ए बाई, तू कुठं बंगल्यात जायचंय तिथं जा, असल्या राड्यात नाही जीव वाटत तर जा.
तर कोमलनं भजी प्लेट बघा, बारक्या प्लेटमध्ये भजी काढले तर बरं का.
वळण मला इकडं घेताना
तर लक्षपूर्वक करावं लागतंय बरं का. तर भजी हो का, भजी किती सुंदर दिसतात बघा, कांदा भजी आहे बरं का हे.
किती लांब बसले मी बघितलं का? तुमचा भाज्यावरच लय
हां, तर आता ती म्हणते तुमचा भज्यावरच लय डोळा आहे. अहो मी भजे एक दोन खाणार, किती खायचं असा. हो हां, मला बघा सगळं आयटम आवडतं,
मगाचा नुसता भाज्याचाच व्हिडिओ काढतात.
सगळं आयटम आवडतात बरं का. हा का, इथं पोळ्या बनवल्या त्या. आमची माही तर काय म्हणली, 5 पोळ्या खाणार मी.
काय करत का ती काय बसल्या रुसून, त्यांना राड्या जीव वाटत नाही आणि राडा आवरू वाटत नाही.
हां हां, तर आता त्यांना आता स्वच्छ केलंय बरं का, इथं स्वच्छ केलंय.
ती काय घेतलं तोंड झाकून
आता हे तर काय पटांगण वाटत नाही का. आता बाबा रुसली बरं का आमची माही. तर आता कोमलचा स्वयंपाक पूर्ण झालाय.
झाला बाय पूर्ण.
बघा ही शेवट भजे टाकते ते आता. झाला शेवट भज्याचा आयटम. तर स्वयंपाक त्यांना करायला लय आवडतं बरं का. हां, आणि आता त्यांची तब्येत पण आता जरा बरी झाली थोडी बरं का.
काहीतरी काय गोड भरून गोड लागला.
तब्येत पण बरी झाली आहे.
स्वयंपाक करायला आवडतोय मला.
हा, लय आवडीनं करते स्वयंपाक बरं का. हां,
काहीतरीच काय ती घ्या मला भांडी घासायला तांब्या घ्या इकडं.
तर
मला स्वयंपाकापेक्षा स्वच्छता आणि भांडी घासायला आवडतं
गार पाणी आहे बघ ह्याच्यात.
सगळ्यात जास्त. म्हणलं मला भांडी घासायला आवडतं. हा तुम्ही रॅकची आता भांडी काढून द्या, मी सगळी घासून ठेवते.
बघा इथं रॅक आहे बघा आमचं. भांडे आता चकाचकटच आहे ती सगळी, तरी म्हणते भांडे काढून द्या म्हणजे. हो,
मला स्वयंपाकाचं नाही लय आवडत, करते मी तशी, येतो सगळा. भांडी घासायला, घर स्वच्छ करायला मला आवडतं सगळ्यात जास्त.
स्वयंपाक करायला आवडत नाही काय?
नाही लय लय नाही आवड मला स्वयंपाकाची.
हां, मग खायचं काय नाही स्वयंपाक केल्यावर?
मग आता खायापुरतं तर करते की, जन्म आहे माझा बाईचा, काय करायचं गड्याचा हाय तर बसून खाल्ला असतं.
हां, मग तीच म्हणतोय. हां, मग तीच म्हणतोय ना, तीच म्हणतोय ना, स्वयंपाक करायला आवडत नाही म्हणलं.
तुमच्या जागी मी पाहिजे होते हो,
हां,
माझ्या जागी तुम्ही पाहिजे होते.
तर आमच्या माहीला लय भूक लागली बरं का, जरा कशी बसली आहे जरा.
बया गरीबाचं लेकरू आहे ते, काय करायचं.
अरे भूक लय वली करू, काय करायचं, त्यामुळं बसलंय आता कोपऱ्यात.
माईपेक्षा माझ्या बापाला जास्त भूक लागली.
तर बघा अशा प्रकारे आमचा स्वयंपाक पूर्ण झाला आहे आणि आम्ही जेवायला बसलो आहे. तर तुम्हीसुद्धा या जेवायला नक्कीच पुरणपोळीचा स्वयंपाक. आणि आज सगळ्यांच्याच इथं पुरणपोळी असेल होळीनिमित्त, तर मी सुद्धा केली होती. तर भारी वाटलं आज माहीच्या पप्पांना, माहीला आणि मलासुद्धा. तर माझा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते नक्की कमेंट करून सांगा. आणि असंच मी व्हिडिओ हळूहळू टाकत जाईल, तर व्हिडिओला सपोर्ट करा प्लीज, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला.